तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. काल संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी जेव्हा कोर्टामध्ये सुनावणी पार पडली तेव्हा मीडियाने जेव्हा dhananjaydeshmukh यांना काही प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी valmik karad आपली प्रतिक्रिया मांडली. तर ते काय म्हणतात हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये.
प्रत्यक्ष पाहिलं, एक तास सुनावणी चालली, आरोपीच्या वकिलांनी देखील काही अर्ज वगैरे केले होते, नेमकं काय प्रतिक्रिया असेल पहिली?
नाही, मला खरं तर खूप भावनाविवश झालो होतो मी. घटनेचं सगळं मला आठवत होतं, परंतु एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, आरोपीला समर्थन कशासाठी करत होते आणि आरोपी एवढे बिनधास्त का राहत होते हे मला थोडंसं कळलं. आरोपी एकदम बिनधास्त आहेत, आरोपीला कुठलेही पश्चाताप नाही. त्यांची जी बॉडी लँग्वेज होती त्यातून मला दिसत होतं. परंतु न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. एस आय टीवर सी आय डीनं जे तपास केलेला आहे ते एक चांगल्या पद्धतीनं भक्कम बाजू त्यांनी मांडलेले आहेत. यांना आरोपींना शिक्षाच होणार. आणि जे ह्यांचं अज्ञान आहे, ज्यांना वाटतं की हे जी घटना घडलेली आहे की हे ह्याच्यातनं काहीच होणार नाही, परंतु न्यायव्यवस्था त्यांना शिक्षा दिल्याशिवाय राहणार नाही अशी माझी भावना होती.
मात्र आज व्ही सीद्वारे हजर केल्यानंतर आपण त्या सगळ्या आरोपींचे चेहरे देखील पाहत होतो आणि तुम्ही जो वारंवार आरोप करताय की त्यांना जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते, ट्रीटमेंट दिली जाते, खरं तशाच पद्धतीने वाटतंय का तर ते एन्जॉय करताय असं वाटतंय?
त्यांच्या एकाच्या चेहऱ्यावर आपण काहीतरी चुकीचं काम केलं आहे, आपण काहीतरी चूक केली आहे असं कुठेही जाणवत नव्हतं. त्यांना जे काय अभय देणार आहेत त्यांनी पक्कं सांगितलेलं असेल की तुम्ही काही करा, आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत. हां, तुम्ही सोबत राहा, पण चांगल्या कामात राहिलं पाहिजे सोबत. तुम्ही वाईट कामात जर सोबत राहतात तर नियती सोडणार नाही आणि न्यायव्यवस्थाही सोडणार नाही.
विष्णू चाटेने अर्ज केला की मला लातूरमधून बीडमध्ये शिफ्ट करा,
त्याचं उत्तर आपल्या निकम साहेबांनी दिलं आहे, कारण इथं जे काही त्यांचं चालू आहे तर त्यांना वाटत असेल की एकट्याला नको आपल्या, चला ज्या गुन्हेगारी टोळी आहे त्यांच्यासोबत राहू, असं त्यांचं मत असेल म्हणून त्यांनी दिलेला असेल अर्ज.
काय एकत्रित बसून परत प्लॅनिंग करू शकतात ते?
करू शकतात. आत्ता देखील जे काही घटना घडलेल्या आहेत त्या तुम्ही बघितलेल्या आहेत, परंतु हे चाललंय काय ह्याचं उत्तर खरं तर आमच्याकडे नाही आहे. आम्ही उत्तर विचारण्याचा प्रयत्न करू. हे तेच उद्देश आहे की काही प्लॅनिंग करायचं असेल परत पुढचं हे असं असू शकतं.
मात्र आज valmik karad यांच्या वकिलांनी मागणी करत असताना आमचा याच्याशी काही संबंध नाही, डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलं आणि यात मला कुठलाही आमचा दोषारोप नाही अशा पद्धतीने मागणी देखील त्यांनी केली की माझा यात काही संबंध नाही.
आरोपींना वाचवण्यासाठी एवढी मोठी फौज ह्यांनी उभाच केली नसती ना, संबंध नसता तर. आणि संबंध आहे का नाही हे मी तुम्ही कोण सांगणार आहे? हे सी आय डीनं, एस आय टीनं, सगळ्या समित्यांनी हे तर सिद्ध केलेलं आहे आणि म्हणूनच ते तिथं आहेत, ते बाहेर असते. कारण का याच्यात ज्याला वाटत आहे की आपण निर्दोष आहे ते निर्दोष आहेत, जे दोषी आहेत ते दोषी आहेत, त्यांना ट्रीटमेंट चालू आहे, त्याकडे तरी त्यांनी अभ्यास करायला पाहिजे की आपण मध्ये आहेत, आपण दोषी आहेत, सगळं हे आपलंच आहे. परंतु ते काही जे गोष्टी करायला लागलेत त्याचं खरंच म्हणजे म्हणजे विचारसुद्धा आपण करू शकत नाही.
संपत्तीच्या जप्ती संदर्भात देखील अर्ज केलेला आहे न्यायालयात, तपासी यंत्रणा आणि मकोका अंतर्गत संपत्ती valmik karad यांची जप्त केली जावी.
जे सगळं हे जे प्रकरणं झालेले आहेत, खंडणी, गुन्हेगारी, अपहरण, खून हे त्याच पैशातनं झालेले आहेत. मग तो पैसा एकदा ह्यांचा सगळा सीलबंद केला, कुठंतरी सरकारी तिजोरीत गेला तर ह्यांना कुठंतरी वाटेल किंवा हे चुकीचं काम करणं करणं हे आपल्या अंगलट आहे, म्हणून त्यांनी त्या गोष्टीची मागणी केलेली आहे आणि ती जप्ती होणार आहे आणि व्हायला पाहिजे, आमची देखील अशी मागणी आहे.
मात्र वाल्मिक कराड यांनी जो दावा केला की माझा या गुन्ह्यात काही संबंध नाही, म्हणजे काहीतरी लपवायचा किंवा काही वेगळाही करण्याचा काही वेग
येणाऱ्या तारखेला C I D S I T हे सिद्ध करेल की कसा संबंध आहे, त्याच्यामुळं आपण त्याच्यावर बोलणार नाही.
मास्टर माइंड कोण आहे मग नेमका याचा?
मास्टर माइंड तर सगळ्याला माहिती आहे ना, एक नंबरचा आरोपी कोण आहे, दोन नंबरचा आरोपी कोण आहे, टोळी कोणाची, हे तुम्ही सगळं बघितलेलं आहे. परत तो विषय मी सांगण्यापेक्षा सगळं कागदोपत्री तुम्ही ह्याच्या अगोदर पण ब-, बघितलेलं आहे.
मात्र वाचवण्याचा प्रयत्न केला होता मास्टर माइंडला.
अ, ते त्यांचं काय करायला माहीत नाही. आपण आपलं जे काही C I D S I T आहे किंवा आपण आहे त्याचा पाठपुरावा करत राहू आणि या सगळ्या आरोपींना फासापर्यंत लटकवण्याची आपली जिम्मेदारी आणि आपला पाठपुरावा करणं काम आहे.